तर आज मी तुमच्यासाठी एकदम वेगळी रेसिपी घेऊन आलेली आहे, उन्हाळा स्पेशल. तर ही लाडूची रेसिपी मी तुमच्यासाठी आणलेली आहे, पण हे लाडू जे आहेत आपण बनवणार आहोत आंब्यापासून. तर एकदम नवीन आणि युनिक रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. तर मी इथे एक कटोरी रवा घेतला आणि रवा तुपामध्ये छान असा आपण भाजून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम तू रवा भाजताना अगदी मंद ठेवायची आहे. तर रवा कंटिन्युअसली फिरवत राहायचा आहे आणि छान असा भाजून घ्यायचा. तर हे बघा, तुम्ही बघू शकता रवा छान असा मी भाजून घेतलेला आहे. त्याचा कलरसुद्धा थोडा थोडा चेंज झालेला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे. आता त्याच कढईमध्ये आपण टाकूया थोडं पाणी. त्यानंतर मी इथे टाकत आहे अर्धा ते पाऊण कटोरी गूळ. गूळ टाकल्यानंतर आपल्याला याचा छान असा पाक तयार करायचा आहे एक तारी. तर एक तारी पाक तयार झाल्यानंतर यामध्ये आपण टाकूया किसलेलं खोबरं आणि ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे घेऊ शकता. थोडी विलायची पावडर टाकायची आहे, छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण इथे टाकणार आहोत अर्धा ते एक वाटी आंब्याचा पल्प. तर एकदम नवीन आणि वेगळ्या प्रकारचे हे लाडू आहेत, पण खायला खूपच टेस्टी वाटतात. तर आता आंब्याचा सीझन सुरू आहे, तर आंब्याची ही रेसिपी तर तुम्ही नक्कीच बनवली पाहिजे. खूपच वेगळी आहे रेसिपी आणि खायला तितकीच टेस्टी आहे. आंब्याचा पल्प टाकल्यानंतर छान असा पाकामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि दोन मिनटं आणखी शिजवून घ्यायचं. पाक छान असा घट्ट करून घ्यायचा. तर हे बघा, पाक छान असा झालेला आहे तयार. आता आपण हा भाजलेला रवा जो आहे यामध्ये टाकायचा आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे आणि हे छान असं मिक्स करून घेऊया आपण. हे बघा, तर अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये हे लाडू तयार होतात आणि खायला खूपच छान वाटतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतील अशी ही रेसिपी आहे. तर मिक्स केल्यानंतर अगदी दोन मिनिटं आपण थंड होऊ देऊया हा रवा. तर हे बघा, दोन मिनिटं थंड झालेलं आहे आपलं मिक्सचर. आता आपण लाडू तयार करून घ्यायचा आहे आणि हे मिक्सचर पूर्णपणे थंड नाही होऊ द्यायचं आहे, याची काळजी घ्यायची आहे. थोडं थोडं कोमट असतानाच आपण हे लाडू वळायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण मीडियम साईजचे लाडू वळून घेऊया. तर चवीला खूप छान असणारे हे लाडू तुम्ही नक्की करून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली तर तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. आणि पुन्हा एक सांगायचं आहे की जर तुम्ही चॅनलवर माझ्या नवीन आले असाल, पहिल्यांदा माझं marathi kitchen with manisha हे चॅनल बघत असाल, तर अशाच न्यू हेल्दी युनिक रेसिपी आणि बघण्याकरिता marathi kitchen with manisha या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. साईडला बेल आयकन असते तीसुद्धा प्रेस करा आणि सबस्क्रिप्शन करणे पूर्णपणे फ्री असते, त्यामुळे प्लीज सपोर्ट करा. तर हे बघा, लाडू तयार झालेले आहेत. थोडे ड्रायफ्रूट्सनी आपण छान असं गार्निश करूया आणि वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा आणि उन्हाळ्यामध्ये आपल्या आरोग्याची काळजी घ्या आणि हसत राहा. हे बघा किती छान असे मस्त तयार झालेले आहेत हे लाडू आणि अगदी आठ ते दहा दिवस अगदी उत्तम राहतात, अजिबात खराब होत नाही. तर उन्हाळा स्पेशल ही हे जे लाडू आहेत आंब्याचे लाडू, तुम्ही नक्की ट्राय करून बघा.